डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे महाराष्ट्रातील नाट्य प्रयोग. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आपला महाराष्ट्र जेवढा कलाप्रेमी तेवढाच तो पुरोगामी आहे. महा तमाम महाराष्ट्राला कलेची प्रचंड अशी आवड आहे आणि त्याच्याकडे ती रसिकता आहे. एरवी रंगमंचावरती अनेक नाटकं रंगत असतात, गाजत असतात, पण अशाच प्रकारची नाटकं आणि या नाटकांचे प्रयोग महाराष्ट्राच्या राजकीय रंगमंचावरतीही आपल्याला नियमितपणे घडताना दिसून येतात. त्यावरच भाष्य म्हणजे आजची वात्रटिका. तिचं नाव आहे महाराष्ट्रातील नाट्य प्रयोग. अर्थात तुमचं आकलन, निरीक्षण जेवढं अचूक आणि सूक्ष्म आहे तेवढा तेवढा या वात्रटिकेचा अर्थ तुम्हाला कळत जाईल आणि तेवढा तेवढा अधिक आनंद या वात्रटिकेचा तुम्हाला मिळू शकतो. तेव्हा शब्दावरती लक्ष देण्याचं विनंती करीत आजची ही वात्रटिका आणि तिचं नाव आहे महाराष्ट्रातील नाट्य प्रयोग. जसा नेहमीच असतो तमाशा, राजकारणाचा तमाशा केलाय असं अगदी बारकं लेकरू सुद्धा आता गल्ली बोळामध्ये म्हणू लागलेलं आहे आणि त्याला कुणी नाकारू शकत नाही, हे इतकंच खरं. म्हणून जसा नेहमीच असतो तमाशा, जसा नेहमीच असतो तमाशा तसे कधी कधी नाटक आहे. जसा नेहमीच असतो तमाशा तसे कधी कधी नाटक आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाला मराठी नाटकांची चटक आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाला मराठी नाटकांची चटक आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाला मराठी नाटकांची चटक आहे. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं पहिलं कडवं. जसा नेहमीच असतो तमाशा कधी नाट कधी कधी नाटक आहे. जसा नेहमीच असतो तमाशा तसे कधी कधी नाटक आहे आणि महाराष्ट्राच्या राजकारणाला मराठी नाटकांची चटक आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाला मराठी नाटकांची चटक आहे. मराठी नाटकांची चटक आहे.
का, कशी आणि कधी ते वात्रटिकेच्या पुढच्या दोन कडव्यामध्ये. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. तरुण तुर्क म्हातारे अर्क तरी. बघा चेहरे समोर येतात का? तरुण तुर्क म्हातारे अर्क तरी संशय कल्लोळ माजलेला आहे. तरुण तुर्क म्हातारे अर्क तरी संशय कल्लोळ माजलेला आहे. इथे सखाराम बाइंडर सोबत घाशीराम कोतवाल रुजलेला आहे. इथे सखाराम बाइंडर बरोबर घाशीराम कोतवालही रुजलेला आहे. घाशीराम कोतवालही रुजलेला आहे. मी आधीच उल्लेख केल्याप्रमाणे तुमचं राजकीय निरीक्षण किती सूक्ष्म अचूक आहे आणि तुमची आकलन शक्ती किती प्रगल्भ आहे, त्यावरती हे नाट्य महाराष्ट्राच्या राजकीय रंगमंचावर कसं आणि कुणाभोवती घडतं आहे हे तुमच्या लक्षात यायला नक्की मदत होईल आणि त्यासाठीच हे वात्रटिकेचं दुसरं कडवं पुन्हा एकदा. तरुण तुर्क म्हातारे अर्क तरी संशय कल्लोळ माजलेला आहे. तरुण तुर्क म्हातारे अर्क तरी संशय कल्लोळ माजलेला आहे. इथे सखाराम बाइंडर सोबत घाशीराम कोतवालही रुजलेला आहे. इथे सखाराम बाइंडर सोबत घाशीराम कोतवालही रुजलेला आहे. घाशीराम कोतवालही रुजलेला आहे. घाशीराम कोतवालही रुजलेला आहे. सदरील वात्रटिकेचं तिसरं, शेवटचं आणि पुढचं कडवं अर्थात वात्रटिकेचा नाटकाचा तिसरा अंक म्हणून तो मी नव्हेच लातर, तो मी नव्हेच लातर हाऊसफुलची संधी आहे. तो मी नव्हेच लातर हाऊसफुलची संधी आहे. जिथे रंगली होती भाऊबंदकी तिथेच मनोमिलनाची नांदी आहे. जिथे रंगली होती भाऊबंदकी तिथेच मनोमिलनाची नांदी आहे. तिथेच मनोमिलनाची नांदी आहे. पुन्हा एकदा वात्रटिकेचं पुढचं, तिसरं आणि शेवटचं कडवं. तो मी नव्हेचला तर हाऊसफुलची संधी आहे. नाहीतरी हा प्रयोग राजकीय रंगमंचावरती रोज चालू असतो, फक्त नट बदलतो. म्हणून तो मी नव्हेचला तर हाऊसफुलची संधी आहे. जिथे रंगली होती भाऊबंदकी तिथेच आता मनोमिलनाची नांदी आहे. जिथे रंगली होती भाऊबंदकी तिथेच आता मनोमिलनाची नांदी आहे. तिथेच आता मनोमिलनाची नांदी आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं महाराष्ट्रातील नाट्य प्रयोग.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.